Person in the party. So all the best to the team and let's just keep doing work like this. Thank you so much.
Thank you. नेहमीच कलाकारांच्या पाठीशी उभे राहणारे आणि ज्यांचं माझ्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे, ते माझे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद, यांच्या आशीर्वादाशिवाय काहीच होऊ शकत नाही. सो मी त्यांना विनंती करतो की तुम्ही या चित्रपटाला आणि आम्हा सगळ्या कलाकारांना आशीर्वाद द्यावा.
मुलींना अर्धी फी सरकार भरत होती, पण अर्धी फी भरायची ऐपत, कॅपॅसिटी पॅरेंट्समध्ये नव्हती, म्हणून त्यांनी आत्महत्या केली. मी त्या दिवशी रात्री उच्च शिक्षण मंत्री आपले चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला. 2 बजे मैं रात को फोन किया, बोले एक ऐसा सुसाइड हुआ है, आधी फीस भर नहीं पाए इसलिए सुसाइड किया. उसी दिन हमने निर्णय लिया कि पूरी फीस लड़कियों को माफ करेंगे, उसकी फी हम भरेंगे. उसका भी निर्णय, त्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला. युवकांसाठी अप्रेंटिसशिप 10,000 रुपयापर्यंत आपण महिन्याला देतोय. ते अप्रेंटिसशिप करेल कंपनीमध्ये, ट्रेनिंग घेईल, त्याला नोकरी मिळेल. 10 लाख वर्षाला युवकांना, 10 लाख रुपये. अभी कल डिसीजन लिया परसों. असे अनेक निर्णय आम्ही घेतले. संधी मिळाली म्हणून सांगतो. शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला, 7.5 HP पर्यंत जे पंपानी शेती करतात त्यांना वीज बिल माफ केलं. खूप मोठे मोठे निर्णय आम्ही घेतले आणि त्याच्याबद्दल मी वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. आणि म्हणून हा जो काही अर्थसंकल्प आमचा निश्चयाचा आणि निर्धाराचा अर्थसंकल्प आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प आम्ही केला, त्याचाही मला समाधान आहे. माझे दोन्ही सहकारी
येतोय सर आवाज.
दोन्ही माझे सहकारी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं सर्व मंत्रिमंडळ, सर्व विभाग, सर्व विभागाचे मंत्री, सर्व आमदार, सगळ्यांच्या सहकार्याने 2 वर्षामध्ये सरकारने खूप निर्णय घेतले आणि शासन आपल्या दारीसारखे अनेक कार्यक्रम राबवले आणि त्याचंही मला समाधान आहे. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मी आणि पुन्हा धर्मवीर पार्ट 2 ला शुभेच्छा देतो. मंगेश देसाई, प्रवीण तरडे यांचं अभिनंदन करतो. प्रसाद यांनी याच्यामध्ये देखील जबरदस्त काम केलेलंच असेल. क्षितिजने पण, क्षितिजची जबाबदारी यावेळी जास्ती आहे. आणि हा पुन्हा हा सिनेमा महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभरामध्ये सर्व लोक पाहतील आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवन चरित्र जे आहे हे बघायला मिळेल आणि त्यातून प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल, अशा प्रकारच्या अपेक्षा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद.
पोस्टरवरती लिहिण्यात आले, हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही, असं पोस्टरवर लिहिण्यात आलेलं आहे. काय?
हिंदुत्व हे त्याचं नावच आहे, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. त्यांच्या सिनेमामध्ये पहा तुम्ही. सिनेमामध्ये मी आता बोललं म्हणजे योग्य नाही, सिनेमा तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळेल.
पहिला सिनेमा होता त्याच्यात असं लिहिलं होतं की गद्दारांना क्षमा नाही, आता आहे की हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही, म्हणजे कसं तुम्ही याकडे बघता?
साहेबांचं कामाची पद्धत अशी होती, जे समाजाशी गद्दारी करायची त्यांना ते माफ करत नव्हते. त्यांचं कार्यकर्तृत्व आपण पहिल्या सिनेमात पाहिलेलं आहे, दुसऱ्या सिनेमात देखील पहा.